बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी इथं महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. देशातील सर्वांच्या मालमत्तेवर इथं जसं की 10 नवीन नियम लागू झाले. केंद्र सरकारकडून मोठी बातमी समोर आलेली आहे. दुकान, शेती, जमीन, घर, जागा अशा जसं की सगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीवर सरकारने नवीन 10 नियम लागू केलेले आहेत. सरकारमार्फत लागू केलेले नियम समजून घेणे आणि ते पाळणं गरजेचे आहे. जर तुम्ही शेतकरी असाल, तुमच्याकडे शेतजमीन असेल तर तुमची शेतजमीन जप्त होऊ शकते. जर तुम्ही जसं की यातला नियम पाळला नाही तर तुमचं इथं घर असेल तर ते दुकान असेल किंवा प्लॉट असेल किंवा जिथली तुमची जमीन असेल त्या सर्व जमीन इथं जप्त होऊ शकतो. तर असे 10 नियम की जे सरकारने इथं लागू करण्यात आलेले आहे की ही जी संपत्ती आहे ती सरकार जप्त करून घेण्याचे इथं संदर्भातील त्यांनी नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. तर तो कोणता नवीन नियम आहे जो शेतकऱ्यांसाठी इथं अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तर त्याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, लोकांच्या संपत्तीवर कुठलाही अधिकार राहणार नाही. मग तुम्ही शेतकरी असाल, तुमची शेतजमीन असो किंवा इथं घरासाठीचा प्लॉट असो, घर असो, काही सगळं जे काही इथं जमीन प्लॉट नियम या सर्व गोष्टीवर 10 नियम इथं लावण्यात आलेले आहे. सर्वसामान्याचा याचा जसं की फायदा होणार आहे, पण यातला 10 नंबरचा जो नियम आहे तो अतिशय जसं की महत्त्वपूर्ण असणार आहे. 10 नंबरचा नियम जर मोडला तर तुम्हाला तुमची जसं की कुठली प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार नाही, तुमचा अधिकार इथं संपुष्टात येईल, तुमची प्रॉपर्टी जप्त होईल, जमीन तुम्हाला इथं मिळणार नाही. कोर्टाने इथं गेले तर कोर्ट देखील काहीच करू शकणार नाही. इतका इथं जसं की कडक नियम हे त्यामुळे सगळ्यासाठी इथं समजून घेणे आवश्यकपूर्वक असणार आहे. आता संपूर्ण राज्यामध्ये लागू झालेला आहे. तर चला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर बघा, देशातल्या सगळ्या प्रॉपर्टीवर मालमत्तेवर लागू झालेले आहेत. यामुळे काय इथं यामध्ये बदल झालेला आहे आणि कोणता तो 10वा नियम असणार आहे ज्यामुळे जो घर जसं की पाडा इथं घर असो, जमीन असो किंवा कोणताही इथं जर का तुम्ही नियम पाळला नाही तर तुमची प्रॉपर्टी हे सर्व गोष्ट कर्ज काढलेला, ज्यांनी जमिनीवर कर्ज काढले आहे किंवा ज्यांनी घरावर कर्ज काढले आहे किंवा ज्यांनी कुठल्या प्रॉपर्टीवर कर्ज काढलं असेल त्यांच्यासाठी पहिला नियम आहे. अर्थात हा नियम इथं जसं की तोडला तर फायदेशीर आहे. दुसरा नियम, चौथा नियम आणि आठवा नियम कायदेशीर आहे. नववा आणि दहावा नियम अतिशय त्यामुळे महत्त्वाचा ठरणार आहे. तर बरेच लोक इथं काय करतात, जेव्हा पैशाची अडचण येते, पैशाची अडचण आल्यानंतर बँकेतून कर्ज काढत जातं. मग आता कर्ज काढत असताना त्यावेळेस त्यांनी एखादी वस्तू इथं जसं की वारण, इथं वारस आपल्याला इथं ठेवावं लागते, वारण म्हणून ठेवावं लागते. त्यानंतर उदाहरणार्थ जर एखादी व्यक्ती जर तुम्ही कर्ज इथं फेडू शकले नाही तर त्याला जसं की तारण ठेवलेली वस्तू जी बँकेकडे जप्त असते. मग आता बरेच इथं जण काय करतात, घरातली आपली जसे की शेतजमीन किंवा एखादं दुकान असेल किंवा घर असेल त्या ठिकाणी तारण ठेवतात आणि मग जर ते कर्ज परतफेड करणं झालं नाही आणि वारंवार सांगून देखील तर बँके काय करते की सगळी प्रॉपर्टी इथं जप्त करून घेते तर विसरायला इथं बघा, इथे तुम्हाला महत्त्वाचा नियम सांगतो, शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, प्रॉपर्टीचा जो लिलाव असायचा तर तो लिलाव जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने, म्हणजेच जिथे जमीन आहे ते जमीन एक या ठिकाणी पेपरमध्ये जाहिरात दिली जायची आणि त्या त्या पद्धतीने ती लिलाव व्हायचा. बऱ्याचशा लोकांनी समजायचा नाही, पण आता बँकेंनी किंवा सरकारने इथे बँकेनेट नावाचंच एक प्रॉपर्ट एक वेबसाईट चालू केली आहे. वेबसाईटवर त्या ठिकाणी आता घर, दुकान, प्लॉट, शेती किंवा काही जे विक्री करायची आहे ते जसं की निवायलाचे इथं मार्फत इथे ते करण्यात येणार आहे. म्हणून तुमच्यासाठी महत्त्वाचा बातमी सगळ्या पोर्टलवर झालं जसं की झडणार आहे. तर हे सर्वसामान्य आता कमी जसं की किमतीत प्रॉपर्टी विकत घेत येणार आहे. आता फक्त विकत घेणाऱ्यांसाठी इथं फायदेशीर गोष्ट आहे. हा नियम पण त्यांना विकायचा जसं की नाही, ज्यांची गुंतलेली जमीन आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचे नियम असणार आहे. प्रॉपर्टी आहे तर ती पूर्वी विकत नसायची, त्यामुळे इथं जसं की टलिस्ट त्यांना हे वापरता तरी यायची, पण आता तर असं होणार नाही. आता वेबसाईटवर दिसली तर लगेच कोणीतरी घेऊन टाकेल आणि तिथून ते घर किंवा ती प्रॉपर्टी खाली करावी लागेल. आता दुसरा जो नियम आहे तो जसं की खास शेतकऱ्यांसाठी आहे. आता तुम्ही जर शेत जमिनीवर तुमच्याकडे जर शेत जमीन असेल तर आता जसं की तुम्ही शेती करत असाल तर त्या बऱ्याच वेळा दोन भाऊ असतात. दोन भाऊ असताना तर वाटपीचा जसं की प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस वाटपी करायची असते तर त्या वाटणीनंतर बऱ्याच वेळा वाद होत असतात किंवा बऱ्याच वेळा शेतकरी जसं की शेजारी शेजारी शेतामध्ये देखील मोठा वाद होत असतात. तर वाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा नियम किंवा एक महत्त्वाची योजना गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी लागू केलेली आहे. योजनेचं नाव आहे स्वामित्व. तर तुम्हाला योजनेचं इथं नाव बघायचं, स्वामित्व योजना, प्रधानमंत्री स्वामित्व योजना. या योजनेच्या अंतर्गत सरकार जसं की ड्रोन सर्वे या माध्यमातून गावातील लोकांच्या संपत्तीवर रेकॉर्ड तयार करत आहे. ही योजना सुरू झालेली आहे. 2026 पर्यंत 2 करोडपेक्षा जास्त भारतीयांच्या संपत्तीवर स्वामित्व कार्ड त्यांना मिळणार आहे. म्हणजेच आता ड्रोनद्वारे सगळ्या शेतीचे इथं सर्वे सुरू आहे. या जसं की सर्वेनुसार आता नोंदणी सुरू आहे आणि नोंदणी आता जसं की सातबाराली नोंदणी मॅच करून तुम्हाला एक कार्ड दिलं जाईल आणि त्या कार्डमध्ये समजेल की तुमच्या नावावर किती त्या ठिकाणी जमीन आहे, कुठे आहे, काय गट नंबरमध्ये सगळं तुम्हाला आता समजणार आहे. गावामध्ये प्रॉपर्टीसाठी वाद आहे आणि त्यामुळे कमी जमीन होईल, लोकांना आपलं संपत्तीवर कार्ड इथं दाखवून इथं कर्ज घेऊ शकतात. ग्रामीण भागातील जसं की संपत्ती म्हणून इथं होणारे भांडण इथं संपवण्यासाठी हे स्वामित्व योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे 2025 पर्यंत सर्व गावातील सर्व लोकांचे स्वामित्व कार्ड मिळण्याचे इथं ध्येय सरकारने ठेवलं आहे. सरकार आता सर्व नागरिकांना जी संपत्ती आहे त्यांचा रेकॉर्ड आपल्या जवळ ठेवणार आहे. पुढचा जो महत्त्वाचा नियम आहे तो जसं की सर्वसामान्य फायद्याचा ठरणार आहे. कोणत्याही जसं की व्यक्तीची जी प्रॉपर्टी संपत्ती आहे, संपत्ती सरकारच्या व्यक्तीच्या परवान्याशिवाय आता घेऊ शकणार नाही. आता पुढचा जो नियम आहे तो अतिशय फायदेशीर आहे किंवा अतिशय त्या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्तींसाठी फायदेशीर सरकारने लागू केलेला हा नियम आहे. आता जसं की तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याचशा शेतांमधून एखाद्या जसं की रस्ता गेला तर गव्हर्नमेंट काय करायचं की ते शेत जप्त करून घ्यायचं आणि त्याचा जसं की थोडाफार मोबदला घ्यायचा आणि शेतकऱ्याला हिचं मनाला समाधान करून द्यायचं, अशा प्रकारची गोष्ट व्हायची. म्हणजेच आता मालमत्ता मालकीचे जसं की नागरिकांची पण इथं सरकारने त्यावर एक मालमत्ता इथं काढलेला आहे. एखाद्या वेळेस काय होतं की मालमत्ता काही खरेदी केली असेल तर त्याचा हक्क कोणाचाच इथं राहणार नाही, असं कोणाचाच मालमत्ता विषयी देखील एक महत्त्वाचा नियम आहे. यामध्ये असं सांगितलं, बऱ्याच वेळा पती काय करतात, पैसे देऊन पत्नीच्या नावे कुठली तरी जमीन घेतात, प्रॉपर्टी घेतात. तर घेताना जसं की मयाचा मालक कोण होणार, तर पैसे जसं की पतीनेच दिले, मग कोण कोण होणार? तर बघा, या संदर्भातील एक महत्त्वाचा नियम आता जो करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये असं सांगितलेलं आहे की पैसे कोणी देऊ पण ज्याच्या नावावर जमीन आहे त्याच्या नावावर मालमत्ता आहे तो जसं की तोच मालक या ठिकाणी असणार आहे. पुढचा नियम दत्तक घेतलेल्या मुलांसाठी आहे. ज्यांच्या दत्तक घेतलेला आहे त्यांच्या संपत्तीवर इथं जसं की अधिकार स्पष्ट करणारा जो नियम आहे या सरकारने च्या माध्यमातून इथं देण्यात आला आहे. जेवढा संख्या मुलाची असणार तेव्हा जसं की तेवढाच दत्तक मुलगा देखील अधिकाराचा इथं असणार आहे, कुठलाही भेदभाव होणार नाही. आता सगळ्याच महत्त्वाचा जो नियम आहे तो शेवटचा नियम म्हणजेच इथं ज्यांच्यामध्ये ही तुम्हाला घरामध्ये त्या ठिकाणी घरात जप्त होऊ शकणार नाही. मग घर तुमचं जसं की अधिकार संपुष्ट येऊ शकतो केव्हा, जर एखादा मुलगा आई वडिलांच्या सांभाळ करत नसेल आणि आई वडील त्याला जसं की संपत्तीतून काढून टाकायचं, त्यांना अधिकारांचं जे वजा करण्याचं आई वडिलांनी त्यांची संपत्ती आधीच मुलांच्या नावावर केली असेल तर ती संपत्ती देखील मागे घेऊ शकतात. सरकारचा हा नियम आहे. वयस्कर लोकांच्या कायद्यावर इथं ठरणार आहे. कोर्टाने स्पष्ट केलं आहे की आई वडिलांचा सांभाळ करणे हे मुलाचं कर्तव्य आहे. मुलं जर ती जबरदस्ती समजत नसतील तर त्यांच्या आईवडिलांच्या संपत्तीवर कोणाचाही अधिकार या ठिकाणी राहणार नाही. अशा प्रकारचे नियम लागू करण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी इथं महत्त्वाचा नियम असणार आहे, कारण की मुलांनी आईवडिलांचा सांभाळ करून घेणे अतिशय महत्त्वाचे असते आणि बरेच इथं मुलं आईवडिलांपासून ते शेतजमीन घेत असते आणि त्यांना इथं त्यांच्या घरातून काढून टाकत असते. तर हा कोर्टाचा नियम शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि अतिशय आनंदाचा आहे. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.